शेतकऱ्यांची कर्जमाफी व दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक वेतन, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करणे या मागण्यांसंदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाने थेट पालकमंत्र्याच्या निवासस्थानासमोर रक्तदान शिबिर घेत अनोखं आंदोलन केलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीदिनी प्रहारने केलेल्या आंदोलनाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. गेल्या महिनाभरापासून या प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासनाकडे प्रहारच्या वतीने पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र शासनाने एक महिना उलटूनही मागण्यांबाबत ठोस भूमिका न घेतल्याने अखेर प्रहार जनशक्ती पक्षाने छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीदिनी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या दोंडाईचा येथील निवासस्थानासमोर रक्तदान शिबिर घेत अनोखं आंदोलन केलं आहे. या मागण्यांबाबत पालकमंत्र्यांनी विधानसभेत आवाज उठवून शेतकरी बांधवांसह दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. त्या निमित्ताने माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या मंत्र्यांच्या घरासमोर आम्ही रक्तदान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दोंडाईच्या शहरात, धुळे जिल्ह्यातील दोंडाईच्या शहरातील माननीय जयकुमारजी रावल मंत्री यांच्या घरासमोर आम्ही रक्तदान आंदोलन केलं आहे. या आंदोलनामागे आमची एकच भूमिका आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन द्यावं. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आम्ही टेंबा आंदोलन केलं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारांच्या घरासमोर, तरीसुद्धा आमदार शासनाला जाग आली नाही, म्हणून आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा म्हणून आज आम्ही जयकुमार रावल यांच्या घरासमोर हे रक्तदान आंदोलन करून त्यांना सांगू इच्छितो की आमचा जो आवाज आहे तो शासनापर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळेल.
याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, संजय विभांडिक, पंकज सिसोदिया, मंदाकिनी गायकवाड, युवराज वानखेडे, रोहिदास अहिरे, विशाल पाटील, अक्षय पाटील, हेमराज पाटील, जयेश बावा, संजय पाटील, वसीम शहा, राजेंद्र वानखेडे, दिनेश लोहार, कैलास तिरमले, सीमा बागले, नाना शेलार, रीना भोई, अश्विनी बागले, किशोर राणा, संदीप गिरासे, राहुल राजपूत यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.